Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व?
ए तू खेळ की का तू टाकत नाही.
I hope सगळे ठीक आहात, मस्त आणि मजेत आहात.
नाही नाही, एकदाच खेळली ती, कारण मी काय म्हणजे तू गेली असती.
तर आजचा व्हिडिओ खास आहे, कारण आज आमच्याकडे गँग आलेली आहे. मागे दोन तीन व्हिडिओ पूर्वी तुम्ही बघितले असेल, आम्हीच ह्या गँगकडे गेलो होतो. आज हीच गँग आमच्याकडे आले. तर इकडे तुकाराम आहे, हाय.
हाय.
पल्लवी आणि सुपी, हाय सुपी, हाय. आल्या आल्या गरमागरम चाय आणि इकडे भाऊजी पण आहेत हा.
हाय.
<laughs> तर गरमागरम चाय आणि आल्या आल्या लुडो खेळायला चालू आहे, मस्ती चालू आहे.
दोन.
तर म्हटलं तुमच्याशी आधी थोडंसं सुरुवात करूया आणि दिवसभर काय होते तेही तुमच्याशी शेअर करूया. आज खास विषय आहे, कारण आज तुकाराम आमच्यासाठी खास biryani बनवणार आहे, त्यामुळं मस्त दिवस होणार आहे. व्हिडिओ तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि एन्जॉय करा.
जेवण करताना टाकशील का नाही?
या इकडे परीचं आणि निशांकचं जेवण बनवायला चालू आहे.
तू जरा उठून कव्हर कर व्यवस्थित तिकडे.
मग
पप्पी ताईला दाखवायला पाहिजे.
पप्पी ताई नाही घेत मी.
हा ती
निशांक कटिंग चॉपिंग करून देतोय आणि परी आपली फोडण्या मारते. परी, ते गॅस सरळ तरी कर, सरळ कर की गॅस
चारच पडले, चारच पडले लगेच. मामाकडे दे.
उपडी ना.
सरळ कर, तुला गॅस सरळ करून दे.
गॅसवर शिजवायचं असते मुला.
हा, हे गॅस आहे.
हा,
इथं भांडे ठेवायची. इथे दे.
हे बघ, ही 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 वाटी दे, ही वाटी दे आणि पॅन दे. हा,
वाटी बिटी काय?
ए, ती पण ती वाटी आहे, वाटी.
दोन मारायचे.
आणि ही लहान मुलं इथे लुडो खेळायला, सगळ्यात लहान मुलं.
दीदी, तुला दोन पडलीस तरी.
म्हणजे दोन पडलीस की घरात दोन पडायचं.
दीदी, पाडायचं नाही. ए, तसं ना काढायचं, चिडीचं नाव ठेवायचं नाही हा.
ठेवायचं नाही, खेळायचं व्यवस्थित. खेळ पटकन.
ऑनलाईन.
हाय, आता आपण चिकन biryani बनवणार आहोत.
हां.
ठीक आहे, तर त्याच्यामध्ये मी काही इन्ग्रेडियंट्स ॲड करतोय.
हां.
तर त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा टाकतो 1 चमचा धनपूड, 1 चमचा जिरंपूड.
हां. हां.
चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं याच्यामध्ये. तर मी याच्यामध्ये चमचा छोटा असल्यामुळे इथे 2 चमचे ॲड करतोय. ठीक आहे, त्यानंतर हळद आपल्याला टाकायची आहे.
तीन.
मी फक्त थोडंसं याच्यामध्ये आता biryani मसाला यूज करणार आहे. तर हा biryani मसाला जो आहे तो आपल्याला 2 चमच यूज करायचा आहे 1 किलोसाठी. तर छोटा चमच असल्यामुळे मी आता याला 3 चमच यूज करतोय. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट. त्याला 1 चम्मच आलं लसूण पेस्ट वापरायची आहे, त्याप्रमाणे मी 1 चम्मच यूज केलेला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टमाटर टाकायचे. टमाटरचे मी छोटे छोटे म्हणजे मीडियम पद्धतीचे काप केलेले आहेत, ते आपण यूज करतो याच्यामध्ये.
आणि त्यानंतर आपल्याला लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळलेला याच्यामध्ये.
पॉज करा 2 मिनिटं.
आता आपल्याला याच्यामध्ये दही यूज करायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये 100 ते 150 ग्रॅम दही घालायचं आहे.
काढू
आपण मिक्स केलेले आहे. आता ह्याला आपण मॅग्नेट करून घ्यायचं आहे. याला थोडंसं आपण लाल तिखट अजून यूज करतोय.
हे कलर वाला.
आणि एक याच्यामध्ये आपल्याला बेडग्या मिरचीचा कलरपणा येण्यासाठी, लाल कलर येण्यासाठी आपण ही एक चमच यूज करतोय. याच्यामध्ये 2 आम्ही लेग पीस ठेवलेले आहेत. ते लेग पीस तुम्ही ते ऑप्शनल असतील, तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवू शकता, नाहीतर नाही ठेवलं तरी चालेल. यूज करायचा. हा कांदा आम्ही तळून घेतलेला आहे ऑलरेडी. हा आपण त्याच्यामध्ये तळलेला कांदा याच्यामध्ये मॅग्नेटमध्ये टाकतो. ह्या तळलेल्या कांद्यामुळे तुमच्या चिकन biryani चांगली टेस्ट येते.
ओके
ठीक आहे. आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स झाल्यानंतर मी आता शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर टाकत आहे. ठीक आहे. कोथिंबीर ह्यासाठी आपण टाकतोय की बिर्याणीला एक चांगला फ्लेवर येतो आणि चांगला स्मेल येतो.
ओके,
मी आता अर्धी कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये. नंतर आपल्याला biryani झाल्यानंतर रेडी लेअर लावल्यानंतर आपण वरती राहिलेली कोथिंबीर टाकून घेऊ.
नो प्रॉब्लेम.
ठीक आहे. आता हे ॲक्च्युली जे मॅग्नेट आहे हे आपल्याला कमीत कमी 1 ते 1.5 तास झाकून ठेवायचं आहे, कारण आपल्याच्या चिकन आपण जे पीस केलेले आहे त्या चिकनच्या आतमध्ये त्याचं जे आहे ते मिक्सचर यूज केलेलं आहे.
तो पण आपण बाकीची तयारी करू शकतो असं
हो. आणि हे जोपर्यंत मॅग्नेट होईल तोपर्यंत आपण बाकी राईस आणि बाकीचे जे आहेत ना ते सगळे इन्ग्रेडियंट्स रेडी करून घेऊ.
बनवून. 24 25
याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घातलेला आहे.
नंबर हा काय तो माझ्याकडे आहे तो.
8425.
आता हे इन्ग्रेडियंट्स ॲक्च्युली हे मीठ आपल्याला आधी टाकायचं होतं, पण ते मीठ आपण थोडं टाकायला आत्ता जरी टाकलं तरी चालेल, फक्त ते व्यवस्थित मिक्सचर झालं पाहिजे, जेणेकरून ते प्रत्येक चिकनच्या पीसमध्ये व्यवस्थित ते मीठ जे आहे ना ते लागलं पाहिजे.
8425 एकच नंबर आहे. काय करायला सर? डिमॅट ऍक्च्युली माझ्या अकाउंटवर काढायचं होतं, मला शिकायचंय.
आता हे मॅग्नेट जे आहे ते आपण आता पुढचं 1 ते 1.5 तास झाकून ठेवून आपण बाकीची राईसची तयारी करू.
ओके ओके बॉस, चला.
इकडे बघा, खाणारे बघतायत.
<laughs>
हाय फ्रेंड, आता पल्लवी आपल्याला चिकन 65ला काय काय लागणार आहे ते सांगणार आहे.
आपण आता चिकन 65साठी हे चिकन घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये प्रथम आपण
काय
हे द्या ना मसाल्याचा डब्बा.
काय हा हे घ्या.
हळद,
हा.
धनापूड, चवीप्रमाणे सगळं टाका, तुम्हाला जसं जमेल तसं तिखट. त्यानंतर dark soya sauce, red chilli sauce, ही आले लसूणची पेस्ट आहे, आपल्याला चवीप्रमाणे टाकायचं आहे ते पण.
पॉज करा.
हे पूर्ण मॅग्नेट करून घेऊ. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकू.
आपण असं पकडून मला काय विषय नाही आहे, बायको आमची लई चालू.
तू कर, तू का.
हे चवीप्रमाणे मीठ टाकून असं पूर्ण मॅग्नेट करून घ्यायचं आहे चिकन.
स्माईल कर टाकायचं.
हे पूर्ण मॅग्नेट झालं की आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं पूर्ण मॅग्नेट करून घेतलंय आपण, कॉर्नफ्लॉवर टाकून पूर्ण मॅग्नेट करून घेतलंय.
आमचं
आता हे थोडा वेळ ठेवायचं 15 ते 20 मिनिटं आणि त्यानंतर गरम तेलामध्ये तळायचं.
पाण्याला उकळी आली आहे. आता आपल्याला राईस बनवून घ्यायचा आहे.
तू बोल त्याप्रमाणे.
तो का आपला करतोय ना.
हां, तर आपल्याला काय करायचं आहे, 1 किलोच्या हिशोबाने मी इथे घेतलेले आहेत 5 ते 6 लवंग, त्याच्यानंतर 6 ते 7 जे आहेत ते आपल्या मिरी, त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये
दालचिनी, विलायची, विलायची.
दालचिनी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 5 इलायची घेतलेली आहे आपण, आणि ह्याच्यामध्ये आपण घेतले दगडफूल.
ओके.
ठीक आहे, तर आता आपण हे इन्ग्रेडियंट्स वन बाय वन टाकणार आहे आपण. तुम्ही बघू शकता आपण तमालपत्र ऑलरेडी टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी आता टाकतोय लवंग, त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये वापरतोय मिरी. मिरी टाकल्यानंतर आपण हे जे लवंग ह्या नेहमी लक्षात ठेवा, लवंग हे आपल्याला चेचूनच वापरायचं आहे, सॉरी वेलची ही आपल्याला चेचूनच वापरायची आहे, कारण आपल्याला राईसमध्ये आपल्या वेलचीचा जो स्वाद आहे ना तो आला पाहिजे यासाठी.
हे वेलची, हां.
ठीक आहे, त्यानंतर याच्यामध्ये मी यूज करतोय 2 आपले जे आहेत ते
तमाल दालचिनी.
दालचिनी, ठीक आहे. आणि एक आता आपल्याला याच्यामध्ये नॉर्मल जिरे नाही यूज करता शाही जिरे आपण यूज करतोय, कारण शाही जिऱ्यामुळे आपला राईस जो असतो तो आपला खूप छान येतो टेस्टसाठी. तर मी याच्यामध्ये 1 चम्मच शाही जिरे वापरत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चवीनुसार आपण सर्व पदार्थ त्याच्यामध्ये यूज केलेले आहेत. तर आपण याच्यामध्ये यूज करतोय 1 चम्मच, एक मोठं चम्मच आपल्याला जे आहे ना ते तूप यूज करायचं आहे, साजूक तूप. तर त्याच्यामध्ये मी आता हे चम्मच छोटा असल्यामुळे इथे मी 2 चम्मच यूज केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपला जो राईस आहे तो सुटा राहिला पाहिजे, त्याच्यासाठी आपण लिंबू पिळतो याच्यामध्ये. ठीक आहे. आता याची उकळी येईपर्यंत मी चवीनुसार आता हे पाणी आपण जास्त ठेवल्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये मिठाचा वापर जास्त करायला लागतो, त्यामुळे मी आता 1 ते 1.5 चम्मच त्याच्यामध्ये मीठ वापरलेलं आहे. ठीक आहे. आता सगळे आपण इन्ग्रेडियंट ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला लास्टला टाकायचा आहे तो म्हणजे biryani राईस.
राईस
तो आपण 15 ते
तुमच्या माहितीसाठी हा राईस जो आहे हा आपण 15 ते 20 मिनिटं म्हणजे अर्धा तासाच्या आसपास आपण याच्यामध्ये भिजत ठेवलेला होता. ठीक आहे. त्यानंतर आपण स्वच्छ धुवून आपण जे पाणी त्याच्यामधलं काढून जे आहे तो आपण राईस ठेवला होता.
स्वच्छ धुवून असाच ठेवलेला तो, भिजवला, पाणी काढलं. आता ओके, त्यामध्ये
आता तो राईस आपण त्याच्यामध्ये वापरणार आहोत. 1 किलो राईस घेतलेला आहे. ठीक आहे. आणि हा राईस शक्यतो बासमती राईसच यूज करा, त्याच्याशिवाय आपल्याला चांगला फ्लेवर येणार नाही याच्यामध्ये.
biryani चांगली बनणार नाही.
biryani जी आहे आपली चांगली बनण्यासाठी आपण हा बासमती राईस यूज करतो. याच्यामध्ये बासमती राईसमध्ये बरेच प्रकार असतात, त्यामुळे तुम्ही जरा बघूनच ते राईस वगैरे घ्या.
हा, लास्ट टाइम आपण जो राईस वापरला तो जाडा होता.
कारण आम्ही एकदा राईस आणला होता बासमती म्हणून, तर आम्हाला पण त्या दुकानवाल्याने फसवलं. त्याने आम्हाला सांगितलं हा बासमती राईस आहे, पण तो निघाला चायनीज राईस.
Chinese rice.
ठीक आहे. त्यामुळे तुम्ही जो आहे शक्यतो जर तुम्ही पॅकिंगमध्ये मिळत असेल तर दावत किंवा फॉर्च्यूनचा राईस तुम्ही यूज करू शकता, त्याच्यामध्ये तुमची कोणतीही फसवणूक होणार नाही.
हा, ओके. राईस आता चांगला शिजवून घ्यायचा आहे
आता राईस जो आपल्याला शिजवायचा तो पूर्णपणे शिजवायचा नाही आहे, आपल्याला फक्त 90% राईस शिजवून घ्यायचा आहे, कारण तो नंतर जेव्हा आपण लेअर लावणार आहे त्याच्यामध्ये उर्वरित 10% आपण त्यामध्ये शिजवणार आहोत.
90%.
ठीक आहे. तर याला आता छानसं आपण शिजवून घेऊ आणि मग आपण पुढची रेसिपी बघू.
आणि रेसिपी बनवण्यामध्ये वाजलेत 1:45, 5 झालेत, अजून सगळं बाकी आहे बनवायचं. तुकाराम लेट आलाय.
जर आपल्याला चांगल्या प्रकारे जर खायचा असेल तर आपल्याला टाइमकडे बघण्यात काही अर्थ नाहीये.
हा, बघायचं तर नाही आहे. नाही, तू लेट आलास म्हणून हे सगळं लेट झालेलं आहे, लक्षात ठेव. काय राईस झालेलं आहे.
आता हा जो राईस आहे हा आपला 90% शिजलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला एक मी दाखवतो, हा जो आहे हा राईस तुम्ही लक्ष द्या, हा राईस पूर्ण जो आहे आपला स्मॅश होतोय, याचा अर्थ हा 90% शिजलेला आहे.
ओके,
तर आपण आता याचा गॅस बंद करून घेतोय. ठीक आहे.
पाणी काढून घ्यायचं.
आणि पाणी काढून आपल्याला घेतलं पाहिजे, नाही तर तो आतल्यात शिजत राहतो जोपर्यंत पाणी गरम आहे तोपर्यंत.
वाफेनुसार वास मला येतोय.
<laughs> भूक लागायला लागली, जास्त भूक लागायला लागली.
हा, आताच खावासं वाटतंय. हा जो राईस आहे फक्त बिर्याणीसाठी नाही, तर आपण जो आहे दाल राईस म्हणून पण यूज करू शकतो, जिरा फ्राईड राईस म्हणून, कारण आपण ऑलरेडी याच्यामध्ये शाही जिरे वापरलेले आहेत.
जिरा फ्राईड राईस,
आता तुम्ही डाळ बनवून असा हा जो राईस आहे ना हा खाऊ शकतो आपण.
दाल फ्राय. त्या भांड्यावरचं काढायला पाहिजे, नाही तर भांड्याच्या वाफेनं अजून शिजणार.
तर
हां
हॅलो फ्रेंड्स, आता आपण चिकन शिजवून घेऊया.
हां,
ठीक आहे, आपल्याला बिर्याणीसाठी आता चिकन शिजवावं लागेल. तुम्हाला माहीत असेल आपण थोड्या वेळापूर्वी ते मॅग्नेटसाठी ठेवलं होतं, तर त्याला आता पाऊण तास ते 1 तास होत आलेला आहे मॅग्नेट करून. तर आपण जे आहे आता ह्याच्यामध्ये आपण 3 ते 4 टेबलस्पून हे घातलेलं आहे.
हे जास्त आहे ते, 4 टेबल नाही आहे.
जास्त आहे का? बरं ठीक आहे, 7 ते 8 टेबलस्पून आपण तेल वापरलेलं आहे.
हा, त्यात कांदा आहे, कारण आम्ही तो कांदा जो फ्राय करून घेतलाय त्याचं ते उरलेले हे आहे, तेच तेल घेतलंय.
आता त्याच्यामध्ये तर आपण त्याच्यामध्ये आता आपले बाकीचे हे टाकून घेऊ. पहिला मी कांदा टाकतो याच्यामध्ये.
हळू
कांदा आम्ही भरपूर प्रमाणात वापरलेला आहे, 8 ते 10 कांदे आपण यूज केलेले आहे त्याच्यामध्ये, कारण जेवढा कांदा जास्त तेवढा तुमची ग्रेव्ही चांगली येईल आणि तुमच्या चिकनला जो आहे तो चांगला चिकन biryaniला स्वाद येईल. ठीक आहे, आणि याच्यामध्ये 3 ते 4 जे आहेत ते आपण टमाटर कापून घेतलेले आहेत, ते टमाटर पण मी टाकतोय. आता याला मीडियम फ्लेमवरती थोडासा आपण लालसर कलर येईपर्यंत आपण याला
आधी कांदा शिजवून घ्या पाहिजे होता का दोन्ही एकदम?
नाही एकत्र
दोन्ही एकदम शिजतंय ते.
हे आता लालसर होईपर्यंत शिजवून येणार आहे.
शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तर कांदा आणि टमाटर लवकर शिजवून घेण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडं मीठ ॲड करतोय.
बोला की.
मी मीठ अर्धा चमचा टाकतोय, कारण आपण भातामध्ये आणि ऑलरेडी चिकनमध्ये मॅग्नेट करत असताना आपण ऑलरेडी मिठाचा वापर केलेला आहे.
प्रोफेशनल शेफ सारखे आपल्याला सर्व माहिती देतोय तुकाराम. इकडे कांदा टोमॅटो छान लालसर झालेला आहे.
तेच बोलणार.
आता बाकीचे मसाले आपल्याला तुकाराम शेफ तुकाराम सांगणार आहे.
ओके ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा लालसर झालेला आहे, कांदा टमाटर आपला, तर याच्यामध्ये आपण जे आहे चवीनुसार हा आपला कोल्हापुरी तिखट मसाला मी वापरतोय, कांदा लसूण मसाला.
हा, कांदा लसूण मसाला.
तर मी आता याच्यामध्ये 3 चमच हा मसाला वापरलेला आहे.
हा, 4 टाक, तिकड होते.
ठीक आहे, तर याच्यामध्ये तिखट च्या हिशोबानुसार आपण आणखीन एक ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असाल की आपण जिरं आणि धनेपूड आपण टाकलेले आहे, पण याच्यात आपण आणखीन एक एक टेबलस्पून टाकतोय.
ओके,
हे जिरं पूड, 1 चमचा धनपूड, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण थोडीशी हळद याच्यामध्ये टाकणार आहोत मसाल्यामध्ये.
आणि याच्यामध्ये आलं लसूण याच्यामध्ये आपण हे केलेलं आहे. ठीक आहे. तर आपण ह्याच्यामध्ये राईसमध्ये आणि चिकनचं मॅग्नेट करताना खडे मसाले वापरलेले आहेत आधी जास्त प्रमाणात, त्यामुळे आपण आता इथे खडे मसाले वापरत नाही आहोत. सगळे बघा मॅग्नेट तुम्ही बघू शकता, एकदम छान असं मॅग्नेट ह्याचं पण झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये आता biryani मसाला टाकून घेऊ. biryani मसाला पण मी 4 टेबलस्पून यूज करतोय 1 किलो असल्यामुळे.
कलर तरी जबरदस्त याला आहे.
तुम्ही बघू शकता अतिशय छान असं हे मॅग्नेट झालेलं आहे.
अभी इसमें चिकन जाएगा ना?
आता तुम्ही बघू शकता आपल्याला जसं हवं आहे त्याप्रमाणे मॅग्नेट झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये मग आता चिकनचे मॅग्नेट जे आहे ते ॲड करणार आहोत. हे मॅग्नेट जे आहे आपलं आपण पाऊण तास ठेवलं होतं, त्याप्रमाणे आपलं छान म्हणजे चिकनमध्ये वगैरे ते मॅग्नेट व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
हां,
तर याच्यामध्ये आता आपण ते मॅग्नेट मिक्स करून घेऊया. पडतं का नाही? ठीक आहे. आता हे आपण हे मॅग्नेट जे आहे ते छान तेलामध्ये मिक्स करून घेतो.
संसारी बायको. <laughs>
ठीक आहे. तर याच्यामध्ये झाकण टाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ते. त्याच्यामुळे काय होईल, त्या चिकनला थोडंसं पाणी सुटेल आणि चिकनमध्ये तो पूर्ण मसाला जो आहे तो आपला मिक्स होऊन जाईल.
ओके
ठीक आहे. आता आपण मगाशी मॅग्नेटमध्ये कोथिंबीर थोडीशी यूज केली होती, पण मी आता परत थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये यूज करतो. ठीक आहे. आता तुम्ही बघत असाल व्यवस्थित मॅग्नेट झालेलं आहे. तर आपण ह्याला मस्तपैकी आता झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊ.
ओके. मग हे बघा, चिकनला आपोआप पाणी सुटलेलं आहे आणि या पाण्यावरतीच आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. फक्त चेक करत राहायचं की खाली लागलं नाही पाहिजे, नाहीतर लागलं तर मग वांदे होतील. त्यामुळे हे सतत असं चेक करत राहायचं आणि मग झाकण मारायचं आणि हे चिकन शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. या उंचीचा पुरेपूर वापर करण्यात येत आहे. जो निशांकसाठी पाळणा घेतला होता तो सुटलेला आहे, म्हणजे खराब झाला आहे, त्यामुळे आता तो काढण्यात येतोय. आणि हायटेड माणूस तुकाराम. हा हा हा. सेकंड टाइम मी चेक करते आपलं चिकन. हे बघा कसलं ग्रेव्ही मस्त यम दिसतंय, यम यमच दिसतंय. चला पुन्हा एकदा जरा हलवते आणि हे करते. हे बघ, जबरदस्त असा कलर आलेला आहे, एक नंबर. आणि चिकन मस्त दगदगन शिजलेलं आहे. आता आपल्याला लेअरिंग लावायचं आहे, तर लेअर लावण्यासाठी पहिला भांड्याला तूप लावण्यात येते, पुसून घेतलंय.
भांडं पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं आहे भांडं.
हां. <laughs> आणि
त्यानंतर आपल्याला तूप त्या भांड्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे.
हां, म्हणजे एका शेफच्या मागं किती असिस्टंट आहेत?
हे रेसिपी बनवून म्हणजे शेवटी तू त्याचं क्रेडिट घ्यायला पुढे आलीस ना तू.
<laughs> रेसिपी नवऱ्यान बनवली, बायको क्रेडिट घ्यायला पुढे. नाही नाही, पोर आमची तशी नाहीये.
मग लावा तुम्ही.
<laughs>
नाही, असं असिस्टंट म्हणून काहीतरी थोडंफार शिकवण्यासाठी म्हणून आम्ही यांना सोबत आणलेलं आहे.
असं असिस्टंट तुझे.
हा, हो हो.
<laughs>
असं पूर्ण भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे, तूप लावून घ्यायचं.
तूप लावून घ्यायचंय. ओके.
आता हे चिकन आपल्याला जसं पाहिजे तशाप्रमाणे आपण शिजवून त्याची प्रॉपरली एकदम ग्रेव्ही करून घेतलेली आहे. आणि आपण हे भांडं घेतलं आणि त्या भांड्याला कम्प्लिटली आपण तूप लावून ना त्याला पूर्ण असं कव्हर केलेलं आहे आतमधून. ह्याचं कारण हे की जर खाली आपण तूप टाकलं तर ते फक्त खालच्या लेअरलाच ते लागतं.
हां,
भांड्याला आपण पुसून घेतल्यामुळे ना आता त्याला कम्प्लिटली तुपाचा फ्लेवर चढेल. ठीक आहे, तर मी आता ह्याच्यासाठी लेअरसाठी हे चिकन जे आहे तर आपण आता लेअर लावून घेण्यासाठी आपण हे चिकन जे आहे खाली पसरवत आहोत. चिकन biryani बनत असताना आपल्याला राईस खाण्यासाठी थोडीफार ग्रेव्ही असायला हवी, यासाठी आपण मॅग्नेट हे जास्त बनवून घेतलेलं आहे, जेणेकरून खाताना तो भात तुम्हाला सुका सुका लागणार नाही. तुपाचा फ्लेवर येण्यासाठी आपण थोडंसं वरून साजूक. आता तुम्ही बघू शकता इथे आम्ही थोडंसं दूध घेऊन त्याच्यामध्ये केसर टाकलेलं आहे. केसर ह्यासाठी टाकलं आहे, केसरचा तुम्हाला कलर पण इथे अनुभवता येईल आणि सोबत त्याची टेस्ट पण खूप छान येते.
आणि
केसर हे ऑप्शनल असेल, तुम्हाला यूज करायचं असेल तर करू शकता, अदरवाईज नाही केलं तरी चालेल. तर मी हे जे आहे हे केसरचं आहे तर थोडंसं हे फ्लेवर जे आहे ह्याच्यामध्ये टाकून घेतो. ठीक आहे, जो आहे ठरलेला कांदा आणि जो आहे कोथिंबीर जे आहे आपण पसरवून घेऊ.
बघू शकता याच्यामध्ये आपण हा दोन ठेवणार ना.
तिकडे नको, दोन ठेवणार. हां ठेव.
याच्यामध्ये आपण आता दोन जे आहेत त्याच्यामध्ये लेग पीस ठेवतोय. तुम्ही बघू शकता लेग पीसमध्ये पण मस्त असं हे बनलेलं आहे आपलं.
ओके,
अजून थोडी ग्रेव्ही
एकदम लो फ्लेमवरती आता एक एक 10 मिनटं आपल्याला असं वापरून ठेवायचं आहे. इथून हवा जाऊ नये यासाठी वरती मी हे खलबत्ता ठेवलेला आहे. अदरवाईज तुम्ही इथून अशी गव्हाची जी आपण पीठ मळतो ना गव्हाचं, ते असं नाही, हे सील पॅक करायचं जेणेकरून त्याचा जो फ्लेवर आहे तो आतल्या आतला राहील. आणि हे छान असं मी आता ठेवलेलं आहे स्मोकी, म्हणजे त्याला हे होण्यासाठी, काय म्हणतात, दम देण्यासाठी ठेवले, दम. इकडे पल्लूबाईन बनवलेलं मॅरिनेशन तयार आहे आणि इकडे तेलही गरम झाले. आता पल्लूबाई मस्तपैकी आमची फ्राय करते चिकन 65. तुम्हाला जर जास्त कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा यामध्ये घालायचं असेल तर ॲड करू शकताय, पण आम्हाला जास्त ते नको आहे, आम्हाला चिकन फक्त खायचं आहे. लास्टला तिने थोडंसं याच्यामध्ये
ह्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ ॲड करते, म्हणजे जेणेकरून आपले 65 आहे ना कुरकुरीत व्हावेत. थोडंसं आपल्याला चवीप्रमाणे ते तांदळाचं पीठ ॲड करून जास्त पाण्याचा वापर करायचा नाही.
पाणी घातलेलं आहे थोडंसं तिने, म्हणजे ते तांदळाचं पीठ त्याला लागावं थोडंसं, अगदी 2 चमचे. वाजलेले आहेत 3, अजून biryani शिजते, 65 बनते. आज संडे आहे त्यामुळं सगळेच आम्ही लेटनी उठलोय आणि सगळ्यांचा नाश्ता वगैरे फुल झालेला आहे, त्यामुळे काही भुका नाही आहे. इकडे आपले तळून झालेले आहेत chicken fried rice, chicken 65 sorry. हां एक मिनिट,
असे कुरकुरीत होतात हे चिकन 65.
कुरकुरीत होत्या चिकन 65. आता पल्लवी मॅडमचं पण एक किचनचं चॅनल येतंय वाटतंय, रेसिपी आम्हाला जरा कलर त्याचा असं थोडासा डार्क वाटला नाही, म्हणजे यामध्ये आम्ही अजून शिमला मिरची नाही रेड चिली टाकली, कसली
हे रेड चिली, बेडगी मिरचीची काश्मीरी पूड.
पूड. पुन्हा एकदा दुसरं बाईट जाणार आहे त्याच्यात. आणि मी इकडे पटकन रायता बनवून घेतलाय आणि आपली biryaniला दम बसलेला आहे.
तुकाराम, जरा आता बिर्याणीचा हे ओपन कर की, तुझ्याच हस्ते ओपन होते.
अच्छा, टोप ओपन करायचा आहे.
हा.
तर बघा, हा वाला एकदम फ्लेवरवाली चिकन biryani.
हा हा हा. चिकन biryani कसली भारी दिसते बघा. यम. चिकन 65 एक नंबर.
तुम्ही बसाव इथं. हा, बस बस.
अरे, खाणाऱ्या मेंबरचं खाण्या चाललंय, ह्या दोघांचं काय वेगळंच चाललंय.
तो ये ना खेळ.
हं? खावा लवकर. तुकारामजी सांगा, तुम्ही कधी करत नाही, मग व्हिडिओ बघून तरी करशीला.
काय?
तेच सांगा.
आम्ही आणून देणार.
कशी झाले ग? थांब की.
छान झालं.
हा हा, भारी भारी.
दाजीन बनवली, दाजी खातोय.
मस्त झाली.
<laughs> ह्या दाजीन बनवली आणि हे दाजी खातायत. <laughs>
तो राईस सेपरेट आहे ना, तो पण आणून ठेवलीस तर बरं होईल. जरा लागेल ना राईस, तो राईस घेऊन.
हाय तिथे.
आणि त्या भांड्याला सपोर्ट.
हम्म?
अरे, त्या भांड्याला म्हटलं सपोर्ट आहे.
तो जो राईस आहे.
खाना पीना तो हो गया था. यम्मी यम्मी हम लोगों ने biryani खाई है तुकाराम के हाथ की <laughs> अभी. आणि आता सगळे बसलेत लुडो खेळायला.
थांब की, सगळे आले ना अजून.
नंतर काय झालं ते तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye.